शिवजयंती महोत्सव समिती उमरखेड यांच्याकडून संपूर्ण जगाचे स्मृतिस्थान विश्ववंदनीय बहुजन प्रतिपालक राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 394व्या जयंती ही विविध कार्यक्रम व स्पर्धांचं आयोजन समितीकडून करण्यात आलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य अशी मिरवणूक कृषी उत्पन्न बाजार समितीतून सुरुवात करत माहेश्वरी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून पुढे महात्मा गांधी चौक, खडकपुरा चौक, सुवर्णपथ मार्गानं स्वामीचे मठ, चौबरा चौक, नाग चौक ते सरळ कृषी उत्पन्न येथे विसर्जन झाले. यामध्ये विविध सामाजिक संघटना यांनी सहभाग घेतलाय. तसेच तालुक्यातील विविध शाळेतील विद्यार्थ्यांना सहभाग घेत लेझिम पथक, ढोल पथक, बंजारा नृत्य, आदिवासी नृत्य बालगोपालांनी सादर करत उपस्थितांचे मने जिंकून घेत शिवाजी महाराज जयंती उत्सव पार पाडलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती शांततेत पार पाडण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड यांच्या मार्गदर्शनामध्ये उमरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार शंकर पांचाळ यांनी तगडा बंदोबस्त तैनात ठेवला होता.